हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं झालंय जेवण आत्ताच. जेवण झालंय म्हणजे कसं आहे मित्रांनो, दिलं तर तिथलं आलं तर दवाखान्यातलं जेवण म्हणल्यानंतर पेशंटसोबत येतं. खालं चार घास. कसं आहे, आपण पण खाल्लं तरच आपल्या अंगात रग राहणार आहे. जर आपण खचलो तर मग आपल्या चेहऱ्यावरून लगेच कळतंय मग आईला. त्याच्यामुळं आपलं काय मिळेल तसं आपलं कांडा काळणा खायचं काम करायचं. कारण की आता आपलं काय दारघर नाही, आपण आलेलो काय आहे सुखादुखाला आपल्या आलेलो आहे. आता मग आपण इकडं गेलो तिकडं गेलो, आता इथं आलेलो आहे आपण. तर जे काय म्हणजे आईच्या रिपोर्टमध्ये होतं ते डॉक्टरांनी पाहिलेलं आहे. त्यानंतर मग तिथनं पुढं प्रोसेस तर चालू आहे मित्रांनो. तर त्या अगोदर मला एक तुम्हाला बोलायचं आहे आईचं, तर सांगणारच आहे मी काय झालं काय नाही ते सर्व सांगणार आहे. पर काय काय आपल्या भावा बहिणींचं म्हणणं असं येतं आहे की पिंकीला फिरायला लय मजा वाटते, पिंकीला दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये राहायला लय भारी वाटतं, तिला परतच्याला अजून लय काय काय बोललेले आहे ते, पण आपल्याला काय एवढं काय बोलून दावायचं नाही मित्रांनो. कारण की आपण आपल्या म्हणजे फिरायला आलो नाही की इथं मोज मज्जा करायला आलो नाही किंवा आयुष्य आरामाला आलो नाही की आपल्याला इथं काय पगार बिगार चालू नाही, ह्या हिशोबात नाही आलेलो आपण. आपण आलो कोणासाठी? जन्म दिलेल्या आईसाठी. आणि ती तरी पिंकी तरी काय अशी लय लांबची नाही की बाबा ती म्हणजे आईला सोडल अशी. तर ती झालं तर तिच्या म्हणजे नात्यातनं भाऊ आहे, म्हणजे ते आमचं मामा म्हणजे आईचं भाऊ लागत्यात. आणि आम्ही किती जरी केलं तरी कसं आहे मित्रांनो, जवळचे नातलग आहे, त्याच्यामुळं किती जरी काय झालं तरी कोण कोणाला सोडू शकत नाही, अशा वेळेस तर सोडू शकत नाही ती. आता मग यांचा व भांडणं होत असतेली, ही होत असतेली. आता काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की अशी क कधी तू तुझ्या सासूला भाकर दिली का, कधी काय केलं का? तर त्यावेळेस तुम्ही बघाय नव्हता मित्रांनो, दिली किंवा नाही दिली, किंवा तिने तिनं आम्हाला दिली किंवा नाही दिली. तर ते आता कशाला आपल्याला काढत बसायचं आहे, आपल्या पुढं वाढलं आहे ते आपलं ते बघायचं आहे आता समोरचं. आपल्या पुढं काय वाढून ठेवलेलं आहे, आपल्याला फक्त तिला तिच्या पाया उभा करायची आहे, तिच्या हाताने तिनं तिच्या स्वतःपुरतं तरी केलं पाहिजे ह्या हिशोबाने. मग आता हे मागलं जर मागलं जर उकरत बसायचं म्हणलं तर मग त्याला लय लय लांब जावं लागेल. तर आता सांगणार आहे तुम्हाला का पिंकी राहिली, कशामुळं राहिली.
तर कसं आहे मित्रांनो, आईला म्हणजे उठता येत नाही, बसता येत नाही किंवा चाला येत नाही, तिला स्वतःचं तर काहीच जमत नाही. मग स्वतः जमत नाही म्हणल्यानंतर आईचं पण वेट आहे आणि योग्यताला काय पेलत नाही आई, म्हणजे उचलत नाही. मग उचलत नाही म्हणल्यानंतर मग ती काय म्हणते आई की आता आम्ही चाललो होतो पूनमच्या इकडं बी चाललो होतो. तर विषय असा झाला की आपल्याला इथं रिपोर्ट ही भरायचं होतं, ते फॉर्म ही भरायचं होतं. कारण की कसं आहे इथं काय हॉस्पिटल म्हणजे काय आपलं या असं एवढंसं बारकं असं नाही की इथं पाच पन्नास पेशंट असतील अशी, तर बघल तिकडं वॉर्डच आहे ती. आता पंचवीस पन्नास एकरात जर म्हणजे पंचवीस एक म्हणजे सव्वीस पंचवीस सव्वीस असा एकराचा म्हणजे दवाखाना आहे. तर इथं समजा स्टेटमेंट आहे, डोळ्याचं आहे, म्हणजे हा हाडांचं आहे, त्यानंतर कॅन्सरचं आहे, मेंदूचं आहे, म्हणजे असं सर्व स्पेशलिस्ट डॉक्टर इथं तज्ज्ञ येतात. मग त्याच्यामुळं काय बारकं हॉस्पिटल नाही, त्याच्यामुळं कसं आहे ते म्हणजे त्यांच्या हिशोबाने ते घेते ते ऑपरेशनला त्यांच्या हिशोब म्हणजे ते आपल्याला काय सांगून करत नाही ते कुठल्या गोष्टी, जसं त्यांना वाटेल योग्य ट्रीटमेंट हे चालू आहे, त्यानंतर कशी प्रोसेस येते कसे नाही येत त्याच्यावर चालू आहे समजा. तर चाललो होतो म्हणल्यानंतर आईच काय म्हणली तिला, आता आई पण म्हणत होती की बाळाचा हाल होत्यात आहे, लेकराचा हाल होत्यात आहे, पण म्हणली तू जर गेली तर तरी योग्यता तरी मला उचलल का? आणि मग किती जरी केला तरी आता जन्मदाती आई आहे म्हणल्यानंतर आता जसं ते करू शकल आईचं तसं मी तर करू शकत नाही ना. हां, आता मेन मुद्द्याचं तुम्हाला बोलतो मी गोष्ट मित्रांनो, जर काय आहे डायपर ही चेंज करावं लागतं, कारण की आईला उठता बसता येत नाही म्हणल्यानंतर ही डायपर ही जी आहे तर मग ती तर मी काढू शकत नाही किंवा ती तर मी घालू शकत नाही डायपर ही. मग त्याच्यामुळं किती जरी केलं तर तिथं कोण लागणार आहे, लेडीजच लागणार आहे. मग लेडीज लागणार आहे म्हणल्यानंतर काय आहे, पिंकी धरती उचलून आणि मग योगिता ताई हे डायपर ही चेंज करते. आता मला आम्हाला वाटतंय का आमच्या लेकराचा हाल व्हावं ही व्हावं. आता ती तर एवढं एवढंसाच घाटा आहे, हरभऱ्याचा घाटा असल्यासारखं मित्रांनो. आता त्याचा हलवनवास आम्हाला तरी बघू वाटतंय का? आता आमच्या आले ती पाळी म्हणल्यानंतर सुख संघ आणि आपलं दुःख संघ, तरी मायरूला तिकडं लावली, मायरू पण गरम झालती थोडी म्हणल्यानंतर मायरू गेली तिकडं पूनमच्या इकडं. हां, आता मग हिला पिंकीला सोडायचं म्हणलं तर सोडायचं म्हणलं तर मग आई तशी म्हणते, मग नेमकं आता करायचं काय? हां, आता ती म्हणते की आता परत त्याला म्हणजे मा माझं तर कसं आहे, ती तर माझे तिथं थांबवलंय ते नाही ती म्हणजे जेंट्सला, लेडीज वार्ड आहे ना ती. मग तरी पण त्यातून बी जाऊन मी थांबतोय तिथं. म्हणजे योग्यता जरी बाहेर आली, ह्या दोघी जरी बाहेर आल्या तरी तिथं एक ना एक कोण नाही कोणतरी असावं. आणि राहिला विषय जेवणा खावणाचा, तर मित्रांनो कसं आहे, तिथं जे आहे ते आपल्या ताई मावशी ती म्हणते ते लेकरूवाळे हाय, खात जा जीवाला, हे करत जा. पण तिथं दवाखान्यात असल्यावर तरी भाकर तरी खाऊ वाटते का मित्रांनो? तर ते त्यांचं ते टोकन दिलेलं आहे तर हॉस्पिटलमध्ये, तर ती भाकर आपल्याला ते देते ते दररोज. मग हो का हे असं आहे. मग आता जी बघतंय माणूस, ज्याला समोर दिसतंय ती घेतंय आपलं दुःख सुख वाटून. आता किती जरी केला तरी कसं आहे, आता योग्यता तर येते रडते, तिला म्हणलं रडायजोगं काय नाही यार. आणि कसं आहे ती डॉक्टरनं म्हणजे आता पेशंट कसलं बी येतं इथं दवाखान्यात, मग तीच धरून आपल्याला बसून चालन का? तिला म्हणलं रडू नको किंवा काय नको, रडायजोगं ह्यात काय आहे तेव्हा म्हणलं. त्यातून बी पर्याय निघतच असतात की, पर्याय निघतात का नाही तर भाऊ बहिणींनो. तर कसं आहे, कुठलं बी तुम्ही का नाही फक्त का नाही फक्त आपला आत्मविश्वास ठेवून फक्त पुढलं पाऊल आपलं उचलायचं. आणि कसं आहे भाऊ बहिणींनो, राहिला विषय तुम्ही पिंकीचं जर म्हणताय ना तर तुम्हाला आता किती पत योग्य वाटतंय आणि किती पत नाही एवढं सांगा. आज एवढा मोठं तुम्हाला सांगतो, इथं एवढ्या म्हणजे एवढ्या पेशंटमध्ये आमचं बाळ आहे, म्हणजे समर्थ आहे. तर समर्थ आहे म्हणजे स्वामींचंच नाव त्याला ठेवलेलं आहे, तर त्या भगवंताच्याच हातात ते लेकराचं बी आहे. मग शेवट त्याने काय लिहिलंय काय नाही ती त्याची त्याला माहिती आहे. मग आपण लय डोकं कशाला लावायचं आहे मित्रांनो. आता आपलं हा आपल्या वेळ आहे ती, आणि जर अशी वेळ आली नसती तर मग घरी दारे तर आपल्या होतोच की. हा आता आई डायरेक्ट म्हणते की पिंके तू इथनं हालू नको. हा आता ते हातात हात घेऊन तिला बोलते या. हा मग कसं असतं, दिलं घेतलं हे कोणी बघत नाही, वेळ आल्यानंतर समधी नाती गोती समध दिसतं. आता योगिता मस करते समध करते, परत त्याला पूनम पण म्हणले की मी येते तिथं, पण आता ती गेली म्हणजे तिच्या पण घरी पण तिला बघावं लागतंय. आता कसं आहे इथं पण आपल्याला बघितलं पाहिजे. आता आपण काही जवळपास नाही की असं तीस किलोमीटर आणि चाळीस किलोमीटर म्हणून जाऊन घरनं माघारी यायला. तर आपलं इथनं रनिंग आहे दोनशे किलोमीटर असं आहे मित्रांनो. तर आता जेवढा दिवस लागला, आता अजून तुम तुम्हाला सांगतो कपडे सुद्धा मी आता चेंज केले ना, आंघोळ सुद्धा नाही आहे का माहिती. तर हाय आता इथं पाण्याची सोय आहे म्हणल्यानंतर समधी सोय मी बघितलेली आहे. तर म्हणलं पिंकीला आपलं, आणि इकडं पलीकडं जे आहे का नाही ते मगाशी सिस्टरन पण आपल्याला म्हणले की बाळाला घेऊन तिकडं त्या वार्डात झोपत जा, हे करत जा, कारण की तिथं म्हणजे काय टेन्शन नाही तुम्हाला.
म्हणजे समजा आपलं दुःख सुख वाटून घेते तीच की, अशी काय समधीच अशी नसते ती की कठोर. आता ती बघते ती वेळ कुठली आहे कुठली नाही, जाटते ती झोमते ती म्हणल्यानंतर जटल्यावर जमल्यावरच कसं असतं दिसतंय त्यांना पण किती हालापिष्टा होते किती काय होतं या. मग बघणारांचं काय आहे, फक्त बोलून दावायचंय, त्यांची जीभ हाया, बोलून दावायचं, बोटाने कमेंट करायची, पण जी काय पुढं घटना आहे ते तुम्ही बघा फक्त. कारण की ही वेळ म्हणजे आज आमच्यावर आहे, म्हणजे ती वेळ परत त्याला तुमच्यावर येणार आहे, त्यावेळेस आम्ही असं करून करू शकतोय का? त्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो, कुठलंही आहे ना कोणी कोणी दुःखाला सुखाला येत नसतं ना, असल्या टायमिंगला तर नाही कोणी आयुष आरामाला येत नसतं. एवढे बारकाले लेकरं घेऊन इतक्या लांब लांब. तर चला मित्रांनो.